विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीतल्या भारत मंडपम इथं आंतरराष्ट्रीय हवाई वाहतूक संघटनेच्या 81व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत सहभागी होणार आहेत. जागतिक दर्जाची हवाई वाहतूक पायाभूत सुविधा विकसित करण्यासह हवाई वाहतूक जोडणीचा विस्तार करण्यासाठी केंद्र सरकार वचनबद्ध आहे. आजच्या जागतिक हवाई वाहतूक शिखर परिषदेत विमान वाहतूक उद्योग क्षेत्रासमोरचं विमान कंपन्यांचं अर्थकारण, हवाई वाहतूक जोडणी, ऊर्जा सुरक्षा, शाश्वत विमान इंधन उत्पादन, कार्बन उत्सर्जनात घट, निधी अर्थसहाय्य, नवोन्मेषी सुधारणा या आणि अशा अनेक महत्त्वाच्या समस्या आणि मुद्द्यांवर प्राधान्यानं चर्चा केली जाणार आहे. या निमित्तानं विमान वाहतूक क्षेत्रातली जगभरातली आघाडीची दिग्गज व्यक्तिमत्व आणि माध्यम प्रतिनिधींना भारताच्या विमान वाहतूक क्षेत्रातील उल्लेखनीय परिवर्तन आणि या क्षेत्राच्या देशाच्या सामाजिक आर्थिक विकासातील योगदानाचा अनुभव घेण्याची संधी मिळणार आहे.